हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी आणि हेल्दी पौष्टिक अशी आजची रेसिपी करून दाखवणार आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू झाले की मुलांना चटकमटक काहीतरी पदार्थ पाहिजे, कारण दिवसभर मुलं घरीच असतात, म्हणून अशाच पद्धतीची आज मी तुम्हाला रेसिपी करून दाखवत आहे. झटपट होणारी आहे आणि हेल्दी आणि पौष्टिक आहे. इथे मी पत्ताकोबी आणि शिमला मिरची हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चॉपरने सुद्धा करू शकता. आणि हे उकडलेले 2 बटाटे आहे. बटाटे उकळून घ्यायचे आणि काही वेळ आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आणि नंतर आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, अगदी थोडं तेल टाकायचं आहे आणि तेलामध्येच आपल्याला पत्ताकोबी टाकायची आणि बारीक चिरलेली शिमला मिरची टाकायची आहे. दोन्ही आपल्याला काय करायचं आहे, तेलावरच थोडंसं चांगलं होऊ द्यायचं आहे. थोडा किंचित त्याचा कच्चा पण गेला पाहिजे इथपर्यंतच. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला टेस्ट येण्यासाठी म्हणून सोया सॉस आणि टमाटर सॉस टाकायचा, कारण आतमधला जो मसाला असतो ना तो चटकमटक आणि चांगला असा खट्टा मिठ्ठा जर असला ना तर ती स्टफिंग आपल्याला असं बनवायचं आहे, म्हणजे तो खायलासुद्धा छान लागतो. नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला एक वाटी पोहे बारीक करायचे आहे. जाडे असो किंवा पातळ कोणतेही पोहे असो आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचं आपल्याला समोर काम पडेल, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आता बटाटा आणि सगळ्या भाज्या आपण ज्या केल्या होत्या ना त्या आपल्याला मिक्स करायच्या आहे. तुम्ही अजून त्यामध्ये गाजर टाकू शकता, बाकीच्या कोणत्या भाज्यासुद्धा टाकू शकता ज्या तुमच्याकडे असेल त्या. आणि त्यामध्ये आपल्याला पोह्याचं बारीक केलेलं पीठ टाकायचं आहे. सुरुवातीला थोडंच टाकलेलं आहे, नंतर त्यामध्ये तिखट टाकायचं, चाट मसाला टाकायचा आणि धने पावडरसुद्धा आपल्याला टाकायचा आहे. सगळं आपल्याला मिक्स करायचं. जर आपल्याला वाटत असेल तर परत आपण त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं, पोह्याचं पीठ. नाहीतर तुम्ही ब्रेड क्रमसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी आता पोह्याचंच केले वेळेवर. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून सगळं मिक्स करून आपल्याला त्याचे चपटे गोळे करू शकता किंवा गोल गोळेसुद्धा करून घ्यायचे, जो आकार द्यायचा असेल तो. आता एका वाटीमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं, कोणी मैदासुद्धा घेतात, परंतु मी मैद्याचा मुळीच इथे वापर करणार नाही. गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला पातळ असं बॅटर करून घ्यायचं आहे. आणि एक गोळा बॉल्स घ्यायचा आपल्याला आणि त्याच्यामध्ये बुडवायचा आणि तिथून नंतर आपल्याला पोह्याच्या याच्यामध्ये पूर्ण घोळून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी दाखवत आहे. या पद्धतीने आपल्याला पूर्ण घोळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा गोळे तसेच करून घ्यायचे आहे.
आता एका साईडला आपल्याला तेल गरम चांगलं होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे बॉल्स टाकायचे आहे, potato balls, आणि छान असे लालसर होऊ द्यायचे. पोहे टाकल्यामुळे काय होते, त्याचा कुरकुरीतपणा राहतो आणि म्हणून आपण इथे पोह्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे ब्रेड असेल तर तुम्ही ब्रेडचा वापरसुद्धा करू शकता. बघा, पूर्ण छान असे झालेले आपले आणि हे खायलासुद्धा अतिशय सुंदर लागतात. त्याच्यात ज्या भाज्या मुलांना आवडत नसेल त्या भाज्यासुद्धा मुलं सहज खाऊ शकतात. असे कुरकुरीत आणि छान असे झालेले आहे, वरून कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट झालेले आहे. आणि हे तुम्ही टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागतात खायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर फक्त एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. कसा झाला?
एकदम छान, टेस्टी.